आपण आहोत उरण स्टेशनवरती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गाजावाजामध्ये ज्या स्टेशनचं उद्घाटन झालं त्या रेल्वे स्टेशनवरती आपण आहोत. या रेल्वे स्टेशनवरती जर आत्ताची परिस्थिती बघितली तर संध्याकाळी चार वाजल्यापासून आत्ताची आपण बघित ब- बघाल तर दहा वाजून गेलेले आहेत आणि ह्या एवढी सहा तास जी आहे ती लाईट या स्टेशनवरती नाही, या स्टेशनवर नाही तर या स्टेशनसोबत आणखीन चार स्टेशनची लाईट या ठिकाणी दिसत नाही आणि त्यामुळे प्रवाशांची खूप हाल होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. मी एकंदरीत प्र प्रवासी प्रवास करतानाचे व्हिडिओ आप शूट केलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. तर महिला प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश प्रदेशाध्यक्ष भावनाताई घाणेकर यांनी सुद्धा या सं संपूर्ण प्रकाराबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. तर आपण जर बघितलं तर हे जे स्टेशन दिसतंय आता संपूर्ण अंधारामध्ये गेलेलं आहे, कोणत्याही प्रकारची लाईट नाही आहे या स्टेशनवरती. या स्टेशनसोबत न्हावाशेवा स्टेशन असेल, रांजणपाडा स्टेशन असेल किंवा त्याच्या पुढचे आणखीन अन्य स्टेशन्स असतील, या स्टेशनवरती लाईट नाही आहे आणि यामुळे मोठी गैरसम गैरसोय होते. तर महिला महिला ज्या प्रवासी आहेत त्या महिलांच्या सुरक्षेसंदर्भात सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. भावनाताई घाणेकर यांनी महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या ही लाईट गेल्याचं समजताच त्या स्वतः स्टेशनवरती आल्या आणि स्टेशनवर आल्यानंतर जी परिस्थिती बघितली त्या आजतासुद्धा या स्टेशनवरती उभ्या आहेत. महिलांना कोणताही त्रास होऊ नये, मुलींना कोणताही त्रास होऊ नये, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी त्या स्टेशनवरती आजतासुद्धा उभ्या आहेत. तर त्यांनी इथे उभ्या असताना र रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र रेल्वेचे कोणतेही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. तर या ठिकाणी असणारे रेल्वेचे सुरक्षाकर्मी हे सुद्धा पळ काढतायत आणि या ज्या परिस्थिती आहे या परिस्थितीला तोंड देण्यास नकार देत आहेत. भावनाताई घाणेकर यांनी जर बघितलं तर पोलीस स्टेशनला सुद्धा फोन करून महिलांची सुरक्षा कुठेतरी या ठिकाणी धोक्यात आहे आणि त्यामुळे तुम्ही या ठिकाणी गस्त घालणं आवश्यक आहे असे सांगितलं असताना एक शिपाई या ठिकाणी उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र जी ज्या प्रकारे दक्षता घेणं गरजेचं होतं त्या प्रकारे दक्षता घेण्यात येत नाही आहे. एकंदरीत जर प प्रकार बघितला तर जो रेल्वे गाडी गाडी चालण्यासाठी आवश्यक असणारी जी लाईट आहे ती या ठिकाणी आहे, कारण गाडी चालते आहे, गाडी गाडी जी आहे ती इलेक्ट्रिकवरती चालते, गाडी चालते, रेल्वे येते, मात्र स्टेशनवरची लाईट नाही आहे. याच्यामध्ये कुठेतरी एक वेगळा वास येतो आहे, राजकीय वास येतो आहे असं म्हटलं जातं आहे. भावनाताई घाणेकर या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधूया, पुन्हा एकदा बोलण्याचा प्रय प्रयत्न करूया. ताई, रेल्वेची लाईट आहे, रेल्वे धावते आहे, मात्र स्टेशनवरची लाईट नाही, काय म्हणाल?
पहिली गोष्ट म्हणजे पाच सहा तास लाईट नाही आहे. जेव्हा चार वाजता लाईट गेली तेव्हा बऱ्यापैकी उजेड असेल, पण आत्ता इतकं भयान अंधार पडलेला आहे आणि माझ्या महिला कर्मचारी येताना दिसतात किंवा इलेक्शन असल्या कारणाने काही माता भगिनी त्यांच्या गावाकडे जाताना दिसत आहेत आणि अशा पद्धतीने कोणताही अपप्रकार घडू घडू शकतो, म्हणून मी उरणच्या सिनियर पी आय यांना गस्त घालवायला लावायला सांगितली आणि वाढवायला सुद्धा सांगितली. कर्मचारी कोणतेही रिस्पॉन्स द्यायला तयार नाहीत आणि अशा पद्धतीने आपण बघाल तर रेल्वे येते जाते म्हणजे तिथे असलेली सफिशियंट लाईट आहे, परंतु स्टेशनवरची लाईट नाही आहे आणि इथे सी सी टी व्ही असण्याचा लांब लांबपर्यंत प्रयत्न प्रश्नच नाही, कारण तुम्हाला माहीत आहे आपल्याकडे उरणमध्ये सी सी टी व्ही नाहीच आहे, स्टेशनवर पण नाही आहे. आणि अशा पद्धतीने जर इलेक्शनसाठी लागणारी रसद असते ती जर या मार्गाने येणार असेल आणि म्हणून का जर प्री प्लान्ड ही लाईट घालवली गेली असेल तर मला माहीत नाही, परंतु अशा पद्धतीचा वास नक्की या प्रकरणावर येते. आणि इतक्या तास जर लाईट गेलेली असेल तर ज्याप्रमाणे महिलाचा प्रवास आहे त्या पद्धतीने पोलीस कर्मचारी हवेत तशा पद्धतीने जास्तीत जास्त नाही आहेत किंवा एम एस सी पीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा संपर्क साधल्यास ते सुद्धा काही रिस्पॉन्स देत नाहीत. मग नक्की इथे काय, आणि आपण झालो तरी आपण किती तास इथे थांबणार आहोत? माझ्या माता भगिनी आहेत, मला इथून जाऊच वाटत नाही. काय झालं तर जबाबदार कोण? मग यशस्वी शिंदेसारखा प्रकार घडल्याच्या नंतर मग आपण मोर्चे काढतो आणि आपण टाव फोडतो, पण असा प्रकार घडण्याआधी आपण थांबू शकतो का? हे उरणचे देश सुजाण नागरिक, या देशाचे सुजाण नागरिक म्हणून आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून मी इथे गेल्या चार तास थांबून आहे.
नक्कीच ताई, सुरक्षेचा प्रश्न बघितला तर रेल्वेला ला रेल्वेची लाईट नाही आहे, रेल्वे स्टेशनच्या बाहेर लाईट नाही आहे, सी सी टी व्ही कॅमेरा कुठे नाही आहेत आणि त्याचबरोबर शहरात सुद्धा जर बघितलं तर C C T V camera नाहीत. म्हणजे चोऱ्या असो किंवा इतर काही क्राईम असो किंवा महिलांच्या सुरक्षेबाबत प्रश्न असो, हे प्रश्न ऐरणीवरतीच आहेत. या प्रश्नांबाबत काय म्हणाल की सातत्याने तुम्ही प्रश्न उचललेले आहेत की उरण शहरामध्ये C C T V camera असो, काय म्हणाल?
मी आज इलेक्शन आहे म्हणून नाही, तर सातत्याने यशस्वी शिंदेचं जेव्हा प्रकरण घडलं तेव्हासुद्धा नवी मुंबई सी पी मिलिंद भारंबे साहेबांना आम्ही जेव्हा भेटायला गेलो तेव्हासुद्धा मनोज शेठ भोईर तेव्हा आमच्यासोबत होते, या त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते होते. आम्ही सगळ्यांनी हाच प्रश्न उपस्थित केला की सगळ्यात पहिले जर तुम्ही काय कराल तर या महिलांच्या सुरक्षतेसाठी म सी सी टी व्ही ह्या सगळ्या नाक्या नाक्यावर गल्लोगल्ली लागल्या गेल्या पाहिजेत. त्या ठिकाणी जर एखादा प्रकार घडला तर आरोपी पटकन तुम्हाला पकडता येईल किंवा प्रकार घडणारच नाही अशा पद्धतीचे. आज बघा ना, आज काही होऊ शकतं.
नक्कीच उरण तालुक्याचा सुरक्षेचा प्रश्न आणि त्यामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा आता ऐरणीवरती येतोय. सी सी टी व्हीची मागणी होत असताना शहरामध्ये सी सी टी व्ही नाही, रेल्वे स्टेशनवरती सी सी टी व्ही नाही किंवा इतर जी महत्त्वाची जी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी वर्दळ असते, महिलांची वर्दळ असते, मुलींची वर्दळ असते, अशा ठिकाणी कोणतीही C C C C T व्हीची योजना कोणत्याही प्रकारे आखलेली नाही आहे आणि ते बसवलेले नाहीत. त्याचप्रमाणे आता भावनाताई घाणेकर यांनी एक आणखीन मुद्दा उपस्थित केलेला आहे की रेल्वे येण्यासाठी जी काही लाईट आहे ती ती आवश्यक ती आहे आणि त्या लाईटवरती रेल्वे गाड्या धावत आहेत, मात्र ले रेल्वे स्टेशन्सवरची लाईट जी काय आहे ती घालवण्यात आलेली आहे, गेलेली आहे, पूर्णपणे अंधार आहे. हा अंधार कदाचित इलेक्शन्सची रसद येण्यासाठी घा घालवलेली नाही ना, असा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने ही लाईट आणखीन किती वेळ जा जाणार आहे हा आता प्रश्न मोठा आहे. कारण उरणच्या स्टेशनवरती माझ्या मते साडेनऊ वाजता सव्वा नऊची जी काय ट्रेन आहे ती शेवटची ट्रेन येते आणि ती ट्रेन आल्यानंतर ही नंतरसुद्धा ही लाईट अजून काही आलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी राजकीय वास येतोय का असा सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे ह्या गोष्टींकडे लक्ष देणं आता गरजेचं झालेलं आहे.